दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
इथं दादा चला दादा व्हा मदत शर्ट मिटा घालणार राहू उभं तशी.
शर्ट काय करायचं? अशावर तरी परिस्थिती दिसते ना.
ए, सका उभा राह सका. जाय बोल.
मी सुदाम कुल्लिकराव पवार, अ, कानडखेड ग्रामपंचायत कानडखेड इथला मी एक अ, लाभार्थी घरकुलाचा असून मला घरकुलाचा आतापर्यंत कुठलाही लाभ मिळाला नाही. तर आता ही चोपन्न लाभार्थ्याची यादी आहे ती डिलीट करून टाकली ग्रामपंचायतनं. तर ही यादीत जे नावं आहेत ह्या एकाला बी घर नाही आणि जर घर घर असेल तर याची चौकशी करावं आणि याला ते कोण दोषी असतात त्याच्यावर चांगली कडक कारवाई करावी. हे कशामुळं रद्द केली याचं आम्हाला जनतेला स्पष्टीकरण द्यावं की ही यादी आम्ही अशा अशा तुमचे घरं पक्के आहेत म्हणून ही यादी आम्ही तुमची तुमचे नावं डिलीट केली आहेत हे असं आम्हाला खरं खरं सांगावं. आणि प्रत्यक्षात येऊन ग्रामपंचायतनं आमची ग्रामसेवकानं अं, कोण जे अं, ग्रामपंचायतचे असतील वरिष्ठ अधिकारी यांनी येऊन आमच्या गावामध्ये पूर्ण चौकशी करून लाभार्थ्याला घरं द्यावं हीच आमची. आणि आमचे जे चोपन्न घरं दिलेत ते घरं ते आम्हाला पुन्हा वापस मिळाले पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू. आम्ही पंचायती पंचायत समितीसमोर उपोषणाला बसू पूर्णच्या पूर्ण लाभार्थी.
माजी सरपंच तुकाराम सखाराम सालपे. अ, आता जे हे घरकुलं जे समजा पी एम वायचे आहेत, पंतप्रधान पी एम वायच हे घरकुलं कोणाला विश्वासात न घेता बोगस काम केलं सरपंचांना. जे आता जे रनिंग सरपंच आहेत त्यांनी अ, सदस्याला बी विश्वासात न घेता इथं दोन तीन गावची ग्रुप ग्रामपंचायत आहे, कानडखेडमध्ये सहा ग्रामपंचायत आहे एकमध्ये आणि दोनमध्ये तीन सदस्य आहेत, त्याला बी विश्वासात न घेता हे त्यांनी बोगस काम केलं. आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही सांगितलं की ग्रामसेवकला विचारलं की बाबा अं, बाकी काही सरपंचाला बी दुसऱ्याच्या मार्गदर्शनाखाली विचारलं की सरपंच म्हणतो की बाबा ह्या लोकांना पैसे न दिल्यामुळं जे बी घरकुलासाठी दहा हजार पंधरा हजार आठ हजार देईन त्याचं घरकुल आम्ही अं, यादीमध्ये ठेवू आणि ज्यांनी पैसे नाही दिले त्याचं घर कॅन्सल करू. आणि हे जे काम जे केलं त्यानं हे बोगस प्रमाणे काम केलं. आणि बरेच काही लोकांना बी विचारलं की बा तुम्ही पैसे का घेतले नाही, तर सरपंचाकडे गेले तर सरपंच म्हणते की बाबा आम्हाला अं, घरकुल अं, साठी पैसे लागायले तर पैसे द्या तुम्ही, तेव्हा तुमचे चेक अं, टाकू आणि जर समजा पैसे जर नाही दिले तर तुमचा घरकुल आम्ही बाद करू. म्हणजे हे सरपंचाचा मनमानी कारोबार झाला ना.
ग्रामसेवक बी शासनाचा ग्रामसेवक आहे. शासनाच्या ग्रामसेवकनं त्यांनी त्याचं पत्र दिलं की बाबा माझी सही नाही ठ- स- याच्या ग्रामसभेच्या ठराव किंवा मासिक सभेच्या ठराव. आणि दुसरी गोष्ट, आता जे बी काही काम के झालेलं आहे हे बोगस केलेलं आहे आणि हे त्याच्यामध्ये सर्व जातीचे लोक आहेत. अं, धनगर समाज आहे, मुस्लिम समाज आहे, अं, म्हणजे त्याच्यात वाणी समाज आहे, बरेच काही म्हणजे <clears throat> जास्त काय न- नुकसान झालं तर धनगर समाजाचं किंवा मुस्लिम समाजाचं, मराठा समाज बी आहे मधामध्ये, सगळ्या समाजाचे येतं. आणि त्या लोकांना विचारलं की बाबा काही सरपंचाच्या घरी लोक गेले की बाबा हे आमचं घर कॅन्सल झालं, हे झालं. आता त्याची मनमानी कारभार झाला नाही पैसे न दिल्यामुळं. आणि शासन तर म्हणतं की बाबा कोणालाही रुपया देऊ नका आणि पैसे न देता बाबा लोकायला पैसे पडायलेत खात्यावर, म्हणजे हे सरपंचाचा मनमानी कारभार झाला ना या गावामध्ये समजा. आणि दुसरी गोष्ट, शासन ज्याला घरकुल मंजूर झालंय शासन त्याला जागा नसताना बी त्याला जागा उपलब्ध करून देतो म्हणालाय. म्हणजे हे जे घरकुलं बाद झाले हे केवळ पैशामुळं बाद केले त्या लोकांना. बोगस ठराव घेतला त्यानं, कोण्या सदस्याला विश्वासात न घेता हे त्यांनी काम केलं. आणि हे घरकुलं कसे आणता येतात?